सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला असून तो बघून अनेकांना टायटॅनिकच्या क्लायमॅक्सची आठवण येत आहे या व्हिडिओमध्ये दाखविण्यात आलंय की एका विशाल जहाजावर कशा प्रकारे खतरनाक समुद्री लाटा आदळत आहेत हे झाज एक प्रकारे उंच उंच लाटासोबत लढताना दिसतय बुडण्यापासून स्वतःला वाचवत आहे तुम्ही अंगावर शहारे आणणाऱ्या समुद्री लाटा पाहू शकता हा व्हिडिओ एका अकाउंट वर ऍट द रेट अमेजिंग नॅचर या युजर न शेअर केलाय आतापर्यंत या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळालेत मात्र हा व्हिडिओ कधीच आहे हे मात्र स्पष्ट होऊ शकलं नाही सोशल मीडियावर व्हायरल हा व्हिडिओ पाहून लोक हैराण झालेत आणि वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत अनेकांना हा व्हिडिओ पाहून टायटानिक सिनेमाचा क्लायमॅक्स आठवला तर बरेच लोक जहाजाची ताकद आणि त्याच्या चालकाच्या हिमतीच चा कौतुक करतायत एकाने असं लिहिलं की जहाज खरंच लाटासोबत लढणाऱ्या एका वॉरियर सारखं दिसत आहे